ताज्या घडामोडी पाहायच्यात तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल लायकनवरती क्लिक करायला विसरू नका प्रभाग क्रमांक सात मधील विकास आमच्या प्रयत्नांमधनं झाला आहे असा दावा करणाऱ्यांना जनता योग्य वेळी उत्तर देईलच असा ठाम विश्वास आमदार विक्रम पाचपुते यांनी व्यक्त केला आहे प्रभाग क्रमांक सात मधील मतदारांच्या भेटीदरम्यान ते बोलत होते आमदार पाचपुते पुणे म्हणाले की या प्रभागामध्ये आमचेही नगरसेवक होते त्यांनी केलेल्या मागण्यानुसार माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात आला त्या निधीमधनं रस्ते गटारी नागरी सुविधा आदी विकास काम या प्रभागात करण्यात आली आहेत विरोधकांकडे अध्यक्षपद असताना देखील कोणतीही ठोस विकास कामं करता आली नाही आहेत मात्र आज निधी आम्हीच आणला असा दावा करून क्षय लाटण्याचं काम विरोधक करतायत अशी टीका त्यांनी यावेळी केली विकासाची खरी वस्तुस्थिती जनतेच्या समोर असून मतदार सर्व काही जाणून आहेत असंही आमदार पाचपुते यांनी स्पष्ट केलं तर यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं ハザルホテイ。 वार्ड क्रमांक सातमध्ये जी काही निवडणूक प्रक्रिया पूर्ण व्हायची राहिली होती त्याचं आता परवा मतदान पार पडणार आहे त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमच्या ताईंचा प्रचार करण्यासाठी संपूर्णच आमची खोच म्हणजे ज्या अध्यक्षपदाच्या उमेदवार होत्या तिथपासून ते प्रत्येक नगरसेवकाचे उमेदवार आणि प्रभागातील वार्डातील सर्वच आमचे ज्येष्ठ नेते मंडळी कार्यकर्ते सहकारी सर्वजण मोठ्या संख्येने खाली उतरलेले आहेत आणि उत्स्फूर्त वातावरण आहे म्हणजे मुळात अशी परिस्थिती आहे परवा समोरच्या उमेदवारांनी पर काही चुकीचे आरोप केले किंवा चुकीच्या गोष्टींचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला पण आमच्या आधी जनतेनेच त्यांचं श्रेय खोडून काढण्याचा प्रयत्न केला आहे आता वसंतोजी शिरसारगर आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांच्या पत्नी आदरणीय वंदना त्यांच्या माध्यमातून मधल्या काळामध्ये बराचसा निधी या वार्डासाठी या प्रभागासाठी खर्च झाला होता दुर्दैवाने त्यांना संधी मिळाली होती अध्यक्षपद होतं पण त्यांचा कोणताही नवा रुपया खर्च झाला नाही पण आमच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय पवारराजांच्या नेतृत्वाखाली जो काही निधी आला होता तो निधी माझ्याच मार्फत आला होता अशा अनेक जण वल्गाना करतात पण आम्ही ठरवलं यावेळेस आम्ही कोणालाही उत्तर द्यायचं नाही जनता त्यांना शंभर टक्के उत्तर देणार आहे आणि कालच्या निवडणुकीमध्ये नक्की जनतेने उत्तर दिलं याचा अनुभव त्यांना आल्यामुळेच आज ही निवडणूक खूप गांभीर्याने त्यांनी घेतलेली आणि गांभीर्याने निवडणूक घेतली पाहिजे कारण पण कोणतीही निवडणूक म्हणजे ही प्रत्येकाने गांभीर्यानेच केली पाहिजे त्याच पद्धतीने आमचं सगळ्या महत्वाचं म्हणजे आमचे मार्गदर्शक आदरणीय मूळ नेतृत्वापासून ते सर्वसामान्यांपर्यंत प्रत्येकजण ह्या प्रक्रियेमध्ये सक्रिय आहे निवडणूक जरी बावीस पडली असेल आणि एकच जागा शिल्लक असेल तरी सुद्धा तेवीस जागेचे उमेदवार ज्या पद्धतीने फिरतात त्या संपूर्ण पालिकेची निवडणूक ज्या पद्धतीने पार पडते त्याच अनुषंगाने सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आमचे सर्व सहकारी आहेत आणि नक्कीच याचा फायदा उद्याच्या निवडणुकीत झाल्याशिवाय राहणार सुहास कुलकर्णी चोवीस तास श्रीगोंदा